नमस्कार मंडळी, आज आपण नालासोपारा वेस्टला छेडानगर चौकमध्ये आलेलो आहोत. तर आपण इथून सरळ पुढे गेलात की नालासोपारा स्टेशनला जाऊ शकता. इथून लेफ्ट मारलात तर इथे शांती शांतिवनला जाता. इकडून पुढे गेलात की तुम्ही हनुमान नगर वगैरे आहे. आणि हा राईटला गेलात की सरळ तुम्ही बाहेर पडून विरारला वगैरे जाऊ शकता. आज आपण बघू शकता इथे पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळं सर्व आकाश एकदम निग ढगाळ वातावरण झालेलं आहे सर्व. हा चौक असल्यामुळे इथे गाड्यांची रहदारी जास्त प्रमाणात आहे. इथे थोड्याशा अंतरावरती शा मंथन हॉटेल आहे, नवीन मंथन हॉटेलचं नवीन काम चालू आहे. तेच पुढे सरळ चालू गेलो तर आपल्याला Yogyam bone and speciality multi speciality hospital याचंही काम चालू आहे, ते दिसतं. योग्यम हे हॉस्पिटल चांगल्या सर्व्हिसेसच्या बाबतीत चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल आहे योग्यम हॉस्पिटल, त्याचंही नवीन काम चालू आहे, ते आपण पुढे बघू शकतो. थोडं पावसाचं वातावरण म्हणून सर्व आपल्याला सर्व ढगाळ वातावरण दिसत आहे. योग्यम हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि खास करून ते बोनसाठी, बोन अँड जॉईंट याच्यासाठी खास करून त्याच्यावरती ट्रीटमेंट केली जाते. नंतर पुढे इम्पेरियल पॅरामाऊंट म्हणून आहे, त्याची आपल्याला माहिती मिळेल. तर मंडळी, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.